आज राजकीय मतभेद बाजूला ठेवून आपण सगळे मंडळी या गावाच्या, या शहराच्या सर्वांगीण विकासाकरता एकत्र आला. मी बाळाभाऊ तुमचं देखील मनापासून आभार व्यक्त करतो. माझ्या व्यासपीठावर सर्व मान्यवरांचे आभार करून येणाऱ्या नगरपालिकेच्या, जिल्हा परिषदेच्या, पंचायत समितीच्या निवडणुकीला हा सुनील शेळके तुमच्या पुढं हात करतोय, टाळी द्यायची का नाही द्यायची हा तुमचा प्रश्न आहे. माझी तयारी आहे की मला गावागावात कुठेही संघर्ष नको, गावागावामध्ये कुठे मतभेद नको, गावागावामध्ये कुठे गटातटाचं राजकारण नको, हीच माझी माफक अपेक्षा आहे. म्हणून उद्याच्या काळामध्ये येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत देखील आपण सर्वजण सामोपचारानं पुढे जाऊया.
तळेगाव दाभाडे नगरपालिका आणि तालुक्याच्या निवडणुका आहेत. सुनील अण्णांनी सांगितलं की आम्ही एक हात पुढे करतो. सुनील अण्णा, तुम्ही एक हात पुढे करा, आम्ही दोन्ही हात पुढे करतो. संपूर्ण maval taluka आपण बिनविरोध करून दाखवण्याचं काम करू. मनोज येवले कुठे आहे का? मागे आहे का? आणि नितीन मुरे, गणेश शेठ खाली आहे का? जेवढा त्या ठिकाणी इलेक्शनला खर्च करायचा आहे त्याच्याऐवजी तो आमच्या महिला भगिनींच्या विमान प्रवासाला आपण देऊ आणि तालुक्याची निवडणूक बिनविरोध करू. हा नवीन इतिहास आपण सर्वांनी निर्माण करण्याचं काम करू.